नमस्कार मित्रांनो, 12 जूनच्या प्रोमोमध्ये दुर्गी किचनमध्ये अधिपती आणि अक्षराचं प्रेम बघते. एवढंच काय, पण अधिपती तिला तिथून काढून पण देतो. ह्यामुळे दुर्गी चांगलीच हादरते आणि पोचते भुवनेश्वरीच्या रूममध्ये आणि म्हणते, ताई तू इकडं बसली आहे आणि किचनमध्ये बघ काय प्रताप चाललेत. भुवनेश्वरी म्हणते, म्हणजे तुला काय बोलायचं ना ते नीट बोल दुर्गे. दुर्गी म्हणते, ताई ते अक्षराने अधिपती किचनमध्ये मजा मारतायत, आता की नाही त्यांचा संसार लवकरच सुरू होणार, त्याच्या आधीच तू काहीतरी कर बाई. अधिपती आणि अक्षरा बेडरूममध्ये जातात. आता अधिपती अक्षराला जवळ ओढतो. अक्षरा पण प्रेमाने त्याच्या गळ्यात हात टाकते. अधिपती अक्षराला म्हणतो, इथून पुढं सात जन्म तुमची साथ सोडत नसतो आपण. आता अक्षरा पण प्रेमाने त्याच्याकडे बघत असते. दुर्गीचा मात्र भुवनेश्वरीला भडकवायचा कार्यक्रम चालूच असतो. भुवनेश्वरी म्हणते, किती बी उड्या मारल्या तरी घोडा अडीच घरच चालतो आणि वजीर तो योग्य संधीची वाट बघत असतो, कारण आता आम्ही एकच मोठा डाव खेळणार. काय डाव खेळणार ह्यामुळे दुर्गी भुवनेश्वरीकडं बघतच राहते, पण तिला काय राहत नाही. ती ताई तू काय करणार आता? भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे किती वेळा सांगितलं आमासनी काही विचारायचं नाही, योग्य वेळ आली ना तुला कळल आम्ही काय करतो ते. इकडे मात्र अधिपती आणि अक्षरा एकमेकाच्या प्रेमात मग्न होऊन जातात. अधिपती म्हणतो, काय मास्तरीबाई तुम्ही राहणार का सात जन्म आमच्यासोबत? अक्षरा म्हणते, सात जन्म काय, जन्मजन्मी मी तुमची साथच सोडणार नाही. अधिपती म्हणतो, काय सांगताय तुम्ही तर विषय हार्डच केला, आम्ही लई नशिबाने आमच्यासारख्या अडाण्याला तुमच्यासारखी बायको मिळाली. आता मात्र अधिपती आणि अक्षरा अजूनच जवळ येतात आणि भुवनेश्वरीचा डाव तसाच राहून जातो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.